जामखेड तालुक्यातील नवसाला पावणाऱ्या मौजे धानोरा, फकराबाद, वंजारवाडी तसेच पंचक्रोशीचे आराध्य दैवत असलेल्या श्री अनखेरी देवी यात्रा उत्सवानिमित्त 2 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये दिनांक 27 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजता मौजे कुसळंब, तालुका पाटोदा यांचा महापूजेचा मान असतो. तसेच भाविक भक्त कैलास महाराज व इतर यांच्या हस्ते महापूजा होते. तसेच याच दिवशी पहाटे 4 वाजता पंचक्रोशीतील सर्व महिला दंडवतासाठी येतात. दिवसभर यात्रेस येणारे भाविक हे दर्शन घेतात. सायंकाळी 6 वाजता मानाच्या काठ्या व छबिना पालखी मिरवणूक सवाद्य फकराबाद, धानोरा, वंजारवाडी या तीनही गावांमधून काढण्यात येते. तसेच रात्री सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रात्री 12 वाजता देवीची पालखी निघते. तसेच दिनांक 28 एप्रिल रोजी पहाटे ही पालखी 5 वाजता देवीवर येते व त्यानंतर पालखीची सांगता होते. रविवार दिनांक 28 रोजी म्हणजे याच दिवशी या ठिकाणी सायंकाळी भव्य कुस्त्यांचा हंगामा भरवण्यात येतो. श्री क्षेत्र अनखेरी देवी मंदिर धानोरा ट्रस्टचे अध्यक्ष रंभाजी आढाव, सचिव रमेश तुपेरे, उपाध्यक्ष सोपान जायभाय, सदस्य गोपीचंद काळे, तुळशीराम पिंगळे, भगवान उबाळे, रावसाहेब जायभाय, अविनाश आढाव, भाऊसाहेब आढाव, गहिनाथ जायभाय, चंद्रकांत क्षीरसागर व पोलीस पाटील योगीनाथ जायभाय यांनी भाविकांना यात्रा उत्सवात येण्याचे आवाहन केले आहे. विशेष म्हणजे हेमाडपंथी असलेले ही अनखेरी देवीचे मंदिर, या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी तत्कालीन माजी आमदार सदाशिव लोखंडे यांनी पहिले सभामंडप दिले होते. त्यामुळे या मंदिराच्या विकासाला खरी सुरुवात झाली. त्यानंतर माजी पालकमंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी 1 कोटी 19 लाख रुपयांचा निधी देऊन या मंदिराचा मोठ्या प्रमाणात विकास केला. तसेच आमदार रोहित पवार यांनी 13 लाख रुपयांचा निधी देखील या मंदिराच्या लाईटसाठी दिला होता. श्री अनखेरी देवी या ट्रस्टची स्थापना करण्यात आली असून सर्वांना विश्वासात घेऊन ट्रस्टचे अध्यक्ष रंभाजी आढाव व सचिव रमेश तुपेरे व सर्व संचालकांनी विकासासाठी आपले योगदान दिले आहे. त्यामुळे या अनखेरी देवी मंदिराचा विकास होत आहे.
वर्षापासून, अनादिकालापासून आलेलं हे अनखेरी देवी मंदिर पूर्वीचं हेंबाडपंथी मंदिर, परंतु आता काही कालांतरानंतर त्याचा जीर्णोद्धार झाला. भव्य दिव्य असं हे मंदिर झालेलं आहे आणि या मंदिरामध्ये, या देवीच्या पावनभूमीमध्ये आणखी देवी मंदिर देवस्थान ट्रस्ट धानोरा या ठिकाणी सहकार्य फकराबाद, वंजरवाडी आणि अनेक भव्य असे अनेक येणारे या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी येतात. चैत्र शुद्ध तृतीया या ठिकाणी यात्रा भरते. भव्य अशी महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक जमा होतात. यात्रा या ठिकाणी भव्य अशी भरते. दुसऱ्या दिवशी मोठा अशा प्रकारे हगामा होतो, आखाडा होतो. त्याचाही या ठिकाणी पहिलवान या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणे उत्सवात अशा कुस्त्या होतात. आणि अशा भव्य अशा या ठिकाणी आणखी देवी यात्राचा उत्सव चैत्र महिन्याच्या तृतीयाला, शुद्ध तृतीयाला या ठिकाणी होतो. या ठिकाणी हेंबाडपंथी मंदिर, परंतु काही कालांतराने लोखंडे आमदाराच्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही ही हेंबाडपंथी मंदिर रणजित बापूच्या सहाय्याने पाडले आणि इथं आता लोखंडे आमदारांनी आम्हाला असा भव्य असा सभामंडप दिला आणि त्याच्यानंतर हा अनेक गावाच्या अनेक लोकांच्या सहकार्यातून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. भव्य असं मंदिर झालेलं आहे. या मंदिराला 33 एकर जमीन देवस्थान ट्रस्टला या ठिकाणी आहे. अनेक असा भव्य या ठिकाणी सोहळा होतो. ते असणारे पालकमंत्री राम शिंदे साहेब यांच्या मंत्र्याच्या काळामध्ये त्यांनी या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून निधी दिलेला आहे.
रामशिंदे 1 कोटी
1 कोटी 19 लाख अशा प्रकारचा निधी देऊन इथं भव्य असं हे चौकोन पिऊन ब्लॉक झाले, मंगल कार्यालय मोठं झालेलं आहे आणि ही जी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते हीही त्या कालामध्ये या ठिकाणी झालेले आहे. शिंदे साहेबांनी आपल्याला हे मोठं या ठिकाणी मंगल कार्यालय दिलेलं आहे आणि इथं ट्रस्टमार्फत अनेक गोरगरिबाची कमी अल्पशा निधीतून या ठिकाणी अशी गोरगरिबाची लग्न होतात.
विकास झालेला आहे. तर थोडा निधी पहिल्या जिल्हा परिषदनी आम्हाला 21 लाख रुपये दिले होते. त्याच्यानंतर जिल्हा परिषदने आम्हाला ब्लॉक बसवले. त्याच्यानंतर आपण ते कटडा बसवला, संरक्षण भीत बसवली.
संरक्षण भिंत.
त्याच्यानंतरचं जे आम्हाला जेव्हा ट्रस्टमध्ये घेतलं 5 वर्ष, त्याच्या आधी काहीच नव्हतं. नसं ट्रस्ट घेतल्यानंतर आम्ही विकासाच्या मार्गाने आतापर्यंत काम करतो. झाडं लावले, काही पैसे भक्ताचे होते, काही पदरी आलो, असं करून बरेच विकासाच्या दृष्टिकोनातून हालचाल केली. आमचे ट्रस्टचे सगळे जेवढे मेंबर होते तेवढे सहकार्य होते आणि सगळे सहकार्य करत होते, म्हणून हा विकास होऊ शकला. कुठला वाद नाही. 2-3 गावाचा जरी प्रश्न असला तरी वादंग नाही. काही प्रश्न असतात, काही मिटत असतात. आज आम्ही तिन्ही गावचे देवस्थान म्हणून सगळ्या व्यवस्थित पुढं नेण्यासाठी आज अनेक प्रयत्न करणार. सगळं जे वाद होता तो मिटलेला आहे, नावं टाकण्याबद्दलचे होता तो पण मिटलेला आहे. आता प्रश्न एकच राहिला आहे की विकास पुढं कसा जाईल, कारण मागून बरेच देवस्थान आपल्या पुढे गेलं, 100 वर्षापूर्वीचं देवस्थान त्याच्या पुढं मागं असतं नाही, पण आतापर्यंत सुधारणा न झाली. त्यामुळं ह्याचा विस्कळीतपणा होता गावागावात. आता तो एकत्र झाला, तर इथून पुढं जास्तीत जास्त विकास होईल ह्या दृष्टिकोनातून तिन्ही गावांनी लक्ष द्यावं एवढीच गाव. यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या इथं यात्रा म्हणजे असे की सगळी दुकानं येतात, पालं येतात, अशा हिशोबाचीच यात्रा असते. छबे असतो, परत डाव असतात दगड गावात आणि मोठ्या उत्सवाने येतात. आणि ह्याच्यातमध्ये तसं पाहायला गेलं तरी फकराबादमध्ये डाव असतात, धानोऱ्यात डाव असतात, वंजरवाडीमध्ये डाव असतात, अशा बऱ्याच ठिकाणी या पहिले पहिले 12-13 गावांचे येत होते. पण आता कसं दिवसेंदिवस ते पण आता येत नाहीत, फक्त 2-3 गावातच आता सध्या उत्सव होतो याचा.